नमस्कार, मी Lalita Asatkar. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलं की लाभार्थ्याचे Ekyc पोषण ट्रॅकरमध्ये 21.4मध्ये आपण कशा पद्धतीने करायचं. बाय मिस्टेक तो व्हिडिओ डिलीट झाल्यामुळे त्यातलं कंटेंट आणि काही नवीन कंटेंट घेऊन आपण आता थोडंसं पुढे जाऊया. यामध्ये आपण परत एकदा ते रिवाईज करून घेऊ की Ekyc कशा पद्धतीने करायची आणि Ekyc करत असताना जर आपल्याला अडचण आली तर आपण काय करायचं. कारण काय होत आहे की जो आधार नंबर आपण टाकू कदाचित तो मोबाईलला लिंक नसेल, त्या आधार नंबरला मोबाईल लिंक नसेल किंवा जो मोबाईल लिंक असेल तो बंद असेल तर अशा वेळेस OTP त्या बंद मोबाईलवरती जाईल आणि आपल्याला त्या लाभार्थ्याचे Ekyc करता येणार नाही. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, संबंधित पालकाकडे जाऊन त्यांना आधार मोबाईल नंबरला लिंक करायला सांगून परत आपल्याला ही प्रोसेस करावी लागेल. नेहमीप्रमाणे आपण पोषण ट्रॅकरला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून आपण ही अंगणवाडी आपण ओपन केलेली आहे आणि अशा प्रकारचं पेज ओपन होतं, बेनिफिशरी, डेली ट्रॅकिंग आणि होम व्हिजिट. या ठिकाणी आपल्याला आता पाहायचं आहे की आता जे नवीन व्हर्जन आलेलं आहे 21.4, ह्या 21.4मध्ये काय नवीन आहे, तर इथे लाभार्थीचं Ekyc आपल्याला करायचं आहे. या आधीचा व्हिडिओ आपण त्यावरती केलेला आहे, तुम्ही खूप त्याला प्रतिसाद देखील दिला. बाय मिस्टेक तो डिलीट झाल्यामुळे आपण नव्याने ते जुने कंटेंट आणि काही नवीन गोष्टी घेऊन परत हा व्हिडिओ करतो आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं ही विनंती. आता आपण बघतोय इथे एक्झॅक्टली इथे बघा तुमच्या स्क्रीनवरती लाल अक्षरामध्ये न्यू दिसतंय, याला तुम्ही ओपन करा. आणखी एकदा सांगते की कुठलंही काम करत असताना आपलं पोषण ट्रॅकर जे आहे ते अपडेट असावं, जेणेकरून नवीन नवीन जे काही चेंजेस झालेले असेल ते आपल्याला पाहावयास मिळतील. असं ओपन केल्यानंतर संबंधित अंगणवाडीमधल्या बालकांची लिस्ट या ठिकाणी ओपन होते. आता एखाद्या मुलीचं आपण करून बघूया. या ठिकाणी आता एखादा लाभार्थी मी सिलेक्ट केलेला आहे, तर त्या लाभार्थ्याचं नाव दिसते आहे. तुम्ही जी काही माहिती त्याची टाकलेली आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसते. इथे कंप्लीट Ekyc हे निळ्या अक्षरामध्ये आहे. ह्या कंप्लीट EKYCवरती तुम्हाला टच करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. इथे कन्फर्मेशन बाबतीमध्ये काही सूचना केलेल्या आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की एकदा तुम्ही Ekyc केलं तर तुम्ही त्यामध्ये मॉडिफाय करू शकणार नाही. पण मग आपल्याला या लाभार्थ्याचं Ekyc करायचं आहे, म्हणून आपण काय करतो आहे, confirm and proceed. Confirm and proceed केल्यानंतर इथे अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तिथे एंटर आधार नंबर. आता या बालिकेचा जो काही आधार नंबर आपल्याजवळ उपलब्ध आहे तो नंबर आपण या ठिकाणी टाकणार आहोत.
लाल अक्षरामध्ये हा जो इथे टेक्स्ट दिलेली आहे, ही लाल अक्षरामध्ये ती टेक्स्ट आपल्याला जशीच्या तशी, कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल, जशीची तशी आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. हे टाकल्यानंतर "Unable to read the above message", जर तुम्हाला वाचता नसेल तर तुम्ही त्याला ट्राय अनादर देखील करता येईल, पण मला हे वाचता आल्यामुळे मी तेच टाकलेलं आहे आणि याला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आता संबंधिताला OTP गेलेला आहे.
ज्या व्हॅलिड मोबाईल नंबरवरती OTP गेलेला असेल तो OTP आपण या ठिकाणी जशानी तसं टाकूया. पाहून घ्यायचं, 6 अंकी OTP असतो, तो तसाच टाकायचा आणि त्याला कंटिन्यू करायचा. अलाउ करायचं. असा मेसेज आला, "eKYC request successfully submitted." आणि इथे जर जाऊन आपण बघितलं, गो बॅक, अशा प्रकारे मेसेज सक्सेसफुलीचा मेसेज आल्यानंतर खाली गो बॅकचा आहे, त्या गो बॅकला क्लिक करून आपण परत पुन्हा आपल्या लिस्टवरती येऊन दुसऱ्या लाभार्थ्याचं eKYC आपण करू शकतो. आणि अशा प्रकारे प्रत्येक लाभार्थ्याचं कंप्लीट eKYC करून आपल्याला पूर्ण लाभार्थ्याचं eKYC करायचं आहे. Thank you.